मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण पोलीस डायरीसह एक नवीन उपक्रम सुरू करणार आहोत, तो म्हणजे दिग्रसच्या पत्रकार बांधवांचा वाढदिवस दिनविशेष. त्या अनुषंगाने नुकताच वाढदिवस संपन्न झाला, ते म्हणजे दैनिक भास्करचे तालुका प्रतिनिधी पत्रकार प्रशांत झोळ आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे ते म्हणजे ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष तथा लोकशाही वार्ताचे प्रतिनिधी लुकमान खान पठाण आणि दैनिक लोकसूत्रचे तथा दैनिक सायरनचे तालुका प्रतिनिधी अजित शेख या सर्व पत्रकार बांधवांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला सुरुवात करूयात आजच्या बातमीपत्राला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे द्वारा आयोजित उच्च माध्यमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी महिन्यात मागील वर्षी 2023 मध्ये पार पडली. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये वर्ग पाचवीतील एकूण 36 पैकी 22 तर वर्ग आठवीतील तालुक्यातील एकूण 39 यशस्वी विद्यार्थ्यांपैकी स्थानिक Digras येथील विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल दिग्रसचे 22 विद्यार्थी हे उत्तम गुण घेऊन उत्तीर्ण झाले. या यशाबाबत शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या यशाचे श्रेय शिक्षकांनी केलेले अचूक मार्गदर्शन, यासाठी घेतलेले वर्ग व भरपूर सराव यांना दिले. सोबतच विषय तज्ज्ञ शिक्षक व शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग दरवर्षी घेत असते. शिवाय विद्यार्थ्यांचे शंका निरसन करणे, त्यांना अचूक मार्गदर्शन करणे, विद्यार्थ्यांचे वेळेचे नियोजन देणे, डिजिटल माध्यमातून संकल्पना समजून देणे, परीक्षेच्या स्वरूपाची अचूक माहिती देणे व त्या परीक्षेचे स्वरूप असलेले सराव पेपर घेणे यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास द्विगुणित होऊन विद्यार्थी चांगले गुण घेऊन उत्तीर्ण होतात, असे सुद्धा मत यावेळी विद्यानिकेतन शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांनी व्यक्त केले. नगर परिषदला वर्ष 2024 मध्ये 100 वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने नगर परिषदच्या वतीने शताब्दी महोत्सव साजरा केला जात आहे. या निमित्ताने नगर परिषदच्या वतीने विविध सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. याचाच एक भाग म्हणून Digras शहर हिरवेगार करण्यासाठी नगर परिषदच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला आहे. आज दिनांक 5 जुलै रोजी Digras शहरातील आर्णी बायपास, हिंदू स्मशानभूमी, आर्णी रोडच्या दुतर्फा 4 ते 5 वर्ष वयाचे मोठे वृक्ष आणून वृक्षारोपण केले. यासोबतच Manora road, Pusad road, Darwha road सह इतर अनेक परिसरात नगर परिषदच्या मुख्याधिकारी माधुरी मडावी आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी श्रमदान करत वृक्षारोपणाची सुरुवात केली आहे.
Digras शताब्दी महोत्सव 2024 यावर्षी आम्ही साजरे करत आहोत. आमच्या नगर परिषदेची स्थापना 1924ची आहे, 7 जानेवारी 1924. आणि आत्ता या जानेवारी 2024ला आमचे पूर्ण 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत आहोत. त्याच्यातलाच एक भाग म्हणून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. आजपासून आम्ही वृक्षारोपण सुरू केलेलं आहे. संपूर्ण शहरामध्ये 15 ते 20 फीट च्या उंचीचे आम्ही जवळपास 5000 झाडं लावणार आहोत. आणि शहरातील पूर्ण जे मेन मेन रोड आहेत त्या मेन रोडचं ब्युटिफिकेशनचं आमचा प्लॅन आहे. म्हणजे इथून काय? नाही नाही, मोक्षधामपासून तर आर्णी रोड हे दुतर्फा झाडं, इकडे मानोरा रोडला, पुन्हा पुसद रोड, अजून आपण कुठे गेलो होतो? जुना दारव्हा रोड आणि काही ओपन स्पेसेस ह्याच्यामध्ये आम्ही सगळे असे 5000 एकूण झाडं लावणार आणि ब्युटिफिकेशन म्हणजे गार्डनिंग वगैरे जवळपास सगळेच करू जेवढं शक्य होईल तेवढं.
मित्रांनो, शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक शाळेत जाऊन प्रत्येक गरजू विद्यार्थिनींना शाळेत ये जा करण्यासाठी ST मोफत पास सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. Digras आगारच्या माध्यमातून आगार प्रमुख मिर्झा अखिल बेग यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक निरीक्षक भाऊराव दांडेकर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक पुरुषोत्तम ठाकरे यांनी स्थानिक अंजुमन उर्दू विद्यालयातील विद्यार्थिनींना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मोफत पास या योजनेविषयी सखोल माहिती दिली आणि अंजुमन विद्यालयातील विद्यार्थिनींना ही मोफत पास देऊन सुरुवात केली. यावेळी या विद्यालयाचे मुख्याध्यापक सोहेल जावेद, वरिष्ठ लिपिक मोहम्मद तन्वीर, शेख मुख्तार अहमद खान सह इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कबड्डी नंतर आता जुडो या खेळाच्या माध्यमातून Digrasचे नाव राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचत आहे. नुकताच पंजाब येथील अमृतसर येथे पार पडलेल्या साऊथ ईस्ट आंतरविद्यापीठ स्पर्धेमध्ये रौप्य पदक तसेच अखिल भारतीय विद्यापीठ स्पर्धेत 5वे क्रमांक सोबतच खेलो इंडिया खेलो या राष्ट्रीय जुडो स्पर्धेत गुवाहाटी आसाम येथे सुद्धा 5वा क्रमांक मिळवला. त्याबद्दल Digrasच्या सागर जाधव यांचे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातर्फे प्रमाणपत्र, ट्रॅक सूट आणि रोख रक्कम देऊन सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यामुळे आणखीनच Digrasच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. सागरने आपल्या यशाचे श्रेय आईवडील, प्रशिक्षक यांना दिले. संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार बंग, प्राचार्य अरविंद लाडोळे यांनी सागर जाधव यांचे भरभरून कौतुक आणि अभिनंदन केले. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.